कोल्हापूर शहरात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या ताब्यात. कोल्हापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या पथकानं पकडण्यात यश मिळवलंय. या बिबट्याच्या हालचालीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु वनरक्षकांच्या अथक प्रयत्नांमुळे आज अखेर या बिबट्याला सुरक्षितरित्या ताब्यात घेण्यात आलंय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील सीमेवरील परिसरात बिबट्याचे ठसे व हालचाली आढळून आल्यानं सापळे लावण्यात आले होते. आज सकाळी बिबट्या त्या सापळ्यात आल्याचं लक्षात येताच त्वरित तज्ज्ञ पथकानं त्याला इंजेक्शन देऊन बेशुद्ध केलं. त्यानंतर काळजीपूर्वक त्याला वन विभागाच्या विशेष व्हॅनमधून हलवण्यात आलं. बिबट्याला काही वेळातच नैसर्गिक अधिवासात म्हणजे जंगलात सोडण्यात येणार आहे, अशी माहिती वन विभागानं दिली आहे. या कारवाई दरम्यान कोणतीही हानी अथवा अपघात झाला नाही. वन विभागाच्या या यशस्वी मोहिमेमुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. गेल्या काही दिवसांपासून शहरातील विविध भागात बिबट्याचं दर्शन होत असल्यानं नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र आता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आली आहे. वन विभागाचे अधिकारी, स्थानिक पोलीस तसेच नागरिकांच्या सहकार्यामुळेच ही मोहीम यशस्वी झाली असून विभागाच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.